सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या नेहमीप्रमाणे. सो मित्रांनो, वारा खूप सुरू आहे आणि मला उशीर पण झालेला आहे थोडं निघायला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असाल, मी काही त्या ठिकाणी मुद्दे मांडले आहेत. बघा, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर थोडं तुमची इच्छा, तुमचं तुम्ही ठरवा, तुम्हाला काय चांगलं घ्यायचं असं असतं, आहे का नाही? ते शेवटी आपल्याला ठरतं. जसा आज मेंटल आला चुकला का असं काय करतोय यार हा एक तर कशाला कशाला काही पत्ता नाही. नवीन ट्रक आहे बरं तो इडियट. त्याला मेंटल एवढा मोठा ट्रक आला. हो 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 रोशन, त्यांना लक्ष देण्याच्या अगोदर थोडं लक्ष ठेवायचं Roshan, it is very dangerous. हो हो हो, हे छपरी थांब. फोनवरती बोलून राहिला गडी. अरे काय यार तुम्ही माणसं यार, बरं ह्याले ओव्हरटेक करायची बघा किती गडबड आहे, किती गडबड आहे भाऊ. मला गडबड कर बाबा. हे भाई मेंटल आहे का नाही आता? रॉंग साईड न येत आहे इडियट. काही गरज थोडीशी फक्त पेट्रोल वाचवण्यासाठी केवळ. अवघड आहे सगळं. इंडिकेटरचा पत्ता नाही. हो हो हो, काय करताय राव? कसं येड्यावानी करताय बघा. छपरी.
पाहिजे. अरे तुम्ही काळजी नका करू, पद्धतशीर कार्यक्रम होतो. जा तू जा, यालाही छपरील गडबड आहे. जा जा जा, मी नाही जाणार, तुम्ही निघा. छपरी वरचा माळाच रिकामा आहे तर काय करणार आहे? मी बोललो की आम्ही नाही जाणार. नियम ब्रेक करायला आपल्याला आवडत नाही, खरं सांगतो मित्रांनो. अरे छपरी साहेब रे, काय चालला निर्लज्ज, वरचा माळा रिकामा, छपरी साले. खरं नाही यार, मेंटल आहेत का आपण? काय म्हणतो यार, नियम मोडायचा, बट लोक दुरुस्त नाही व्हायचे, खरं सांगतो मित्रांनो. त्यांना नियम मोडायला आवडतात. जा बाबा जा जा जा. तुम्ही छपरी, हा एक छपरी पुढचा होता माहिती आहे. प्रत्येक लोक येणार माझ्या काळजी नका करू. तो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. आणि मित्रांनो, थोडं आपल्या व्हिडिओला प्रेम देत चला. या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच म्हणजे खूप चांगलं म्हणजे इन्फॉर्मेशन मिळेल आणि खूप चांगले चांगले ब्लॉग नक्की बघायला मिळेल. मित्रांनो, बॅलन्स अनबॅलन्स होते त्याच्यामुळे नाही का, सो त्यामुळे मित्रांनो थोडं प्रेम देत चला एवढंच, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल एवढंच म्हणेल मित्रांनो. कारण की मला असं वाटते की आपल्या प्रत्येक मराठी माणसांना आणि इतर लोकं जे बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करावं एवढंच. भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.